या ठिकाणी कुमार अर्णव अजय सोनवणे हा विद्यार्थी पोद्दार शाळेमध्ये इयत्ता 6वीमध्ये शिकत होता, परंतु धाराशिव शहरातील पूर्ण समस्त नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, पथदिवे व्हावे यासाठी वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन करण्यात आले, रास्ता रोको केले. तसेच आत्मदहनाचा इशारा देखील या ठिकाणी नागरिकांच्या वतीने देण्यात आला होता. परंतु NHAI असेल, IRB company असेल, या कंपनीनं याकडे साफ दुर्लक्ष केलं. या ठिकाणी बरेच अपघात झाले, अनेकांना जवळपास 100च्या वरी लोक जायबंदी झालेत. आणि पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अर्णव अजय सोनवणे या विद्यार्थ्याचं अपघाती निधन झालं. जर या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर या विद्यार्थ्याचं या ठिकाणी निधन झालं नसतं. या ठिकाणी धाराशिवकरांच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, पोद्दार शाळेतील सर्व पालक असतील, या परिसरातील सर्व नागरिक यांच्या वतीनं रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आला होता. रास्ता रोको करून तब्बल 1.5 तास या ठिकाणी राज्य महामार्ग या ठिकाणी रोखला होता. आणि NHAI कंपनीला, म्हणजे झोपलेली NHAI company असेल, IRB असेल, यांनी झोपेचं सोंग घेतलं होतं. त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सर्व नागरिकांना एक लेखी आश्वासन दिलं होतं की 25 डिसेंबर पर्यंत आम्ही या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना उपळा रोड या ठिकाणी सर्व्हिस रोड करून देऊ, असं लेखी आश्वासन दिलं. त्यामुळे आम्ही आंदोलन पाठीमागे घेतलं आणि आम्ही वाट बघत होतो किंवा हे 25 तारखेच्या आत यांनी काम करणार का नाही, परंतु त्यांनी 22 तारखेला या ठिकाणी सर्व्हिस रोड केलाय. तर आम्ही काय त्यांचे आभार मानणार नाहीत किंवा त्यांनी काय उपकार केलेला नाही, कारण या ठिकाणी अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेकांना अपघात या ठिकाणी या सर्व्हिस रोडमुळे नसल्यामुळे प्राप्त झालेला आहे. तर आमची अजून हा लढा चालू राहणार आहे की आमची एक मागणी असणार आहे की उपळ्यापासून ते तेरणा इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणपर्यंतचा सर्व्हिस रोड याची रुंदी 7 मीटर असावी. तसेच उपळा रोड या ठिकाणी अंडरपासची नवीन प्रस्तावाची मागणी संबंधित विभागाकडे पाठवावी. तसेच विकासनगर या ठिकाणी एक अंडरपास मंजूर आहे, तो तात्काळ करावा. पथदिवे पूर्ण सर्व्हिस रोडला असतील आणि उड्डाणपुलावर असतील या ठिकाणी पथदिवे बसवावे व ज्या ज्या ठिकाणी शाळा, हॉस्पिटल, कॉलेज आणि रहिवासी क्षेत्र आहे अशा ठिकाणी स्पीड ब्रेकर आवश्यकतेनुसार करावं. यासाठी आमचा या पुढे देखील लढा चालू राहील. तरी आमची IRB असेल, NHAI असेल, यांना आमचं सांगणं आहे की फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत उपळ्यापासून तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत पूर्ण सर्व्हिस रोड या ठिकाणी करावा, पथदिवे बसवावे. उपळा अंडरपास करावा, तसेच विकासनगर या ठिकाणी जो अंडरपास आहे तो तात्काळ करावा. आणि या ठिकाणी अर्णवचं या ठिकाणी अपघाती निधन झालंय, या मार्गाला कुमार अर्णव अजय सोनवणे हा मार्ग या ठिकाणी त्याला नाव द्यावं अशी सर्व या भागातील या शहरातील नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करत आहे.
नाही. एक काम करा, सगळेच उभं राहा, हे आलेले सगळे.
धाराशिव शहरामध्ये राज्यमार्ग 52 या ठिकाणी सर्व्हिस रोड नसल्यामुळं अनेक अपघात झालेले आहेत, अनेकांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. 10 डिसेंबर रोजी पोद्दार शाळेमध्ये इयत्ता 6वीमध्ये शिकत असलेला कुमार अर्णव अजय सोनवणे या विद्यार्थ्याचा अपघाती निधन झालं. या ठिकाणी जर सर्व्हिस रोड असता तर त्या विद्यार्थ्याचं निधन झालं नसतं, अपघात झाला नसता. आम्ही वारंवार या ठिकाणी मागणी केलेली आहे. या ठिकाणी रास्ता रोको केलं, आत्मदहनाचा इशारा दिला, परंतु NHAI असेल, IRB असेल यांनी आमच्या मागणीकडे कायम दुर्लक्ष केलेलं आहे. जर या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर अपघात झाला नसता. आम्ही नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको केला. रास्ता रोको केल्यानंतर NHAI कंपनीने आम्हाला या ठिकाणी येऊन 25 डिसेंबरपर्यंत आम्ही पोद्दार शाळा ते जुना उपळा रोड या ठिकाणी सर्व्हिस रोड करून देऊ असं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाला आम्ही बघणार होतो की हे करणार का नाही, परंतु त्यांनी 23 तारखेलाच आम्हाला या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना उपळा रोड या ठिकाणी सर्व्हिस रोड करून द्यायला आहे. तर आमचं आंदोलन आमचं थांबणार नाही. आमचं एक मागणी असणार आहे की उपळ्यापासून तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत 7 मीटर रुंदीचा सर्व्हिस रोड तात्काळ व्हावा, म्हणजे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ते काम व्हावं. तसेच ज्या ज्या ठिकाणी अंडरपास आवश्यक आहे, जसं उपळा रोडला अंडरपास आवश्यक आहे, त्याचा रितसर प्रस्ताव संबंधित विभागाकडे त्यांनी पाठवावा. तसेच विकासनगर या ठिकाणी एक अंडरपास मंजूर आहे, ते काम त्यांनी तात्काळ करावं. पथदिव्याचं काम अत्यंत गरजेचे आहे, ते व्हावे. हे काम फेब्रुवारी एंडिंगपर्यंत त्यांनी करावे. नाही केलं तर परत आम्ही या ठिकाणी असा चक्काजाम करू की NHAI असेल, प्रशासन असेल, त्यांची पळताभुई थोडी होईल. आमचं वारंवार त्यांना सांगणं आहे की बाबा अजून तुम्ही किती लोकांचे जीव जायचं वाट बघत आहेत, तर ही कामं त्यांनी तात्काळ करावी. आज त्यांनी 25 तारखेला आम्हाला करतो म्हणले होते, 23 तारखेला त्यांनी या ठिकाणी आम्हाला सर्व्हिस रोड केला आहे. या सर्व्हिसमुळं होणारे अपघात प्रमाण कमी होईल. आणि नागरिकांना माझी विनंती आहे की आपण विरुद्ध दिशेचा रोडचा वापर न करता या सर्व्हिस रोडनं यावं जावं, जेणेकरून आपला जीव पण महत्त्वाचा आहे, आपल्या जीवाची सुरक्षितता महत्त्वाची आहे. या सर्व्हिस रोडचा वापर शहरातील नागरिकांनी करावा अशी नागरिकांना विनंती करतो.
सध्या जी सर्व्हिस रोडचं काम चालू आहे,
आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की या काम निकृष्ट होत आहे, यासाठी तुमची एक समिती स्थापन करा.
आणि या समितीमध्ये त्यांनी 5 म्हणजे PWD असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल यांचे अधिकारी त्या समितीवर नेमलेले आहेत. आणि ज्या यांच्याकडे काम आहे एजन्सीकडे, त्या एजन्सीला 5 वर्षाचं मेंटेनन्सचं काम पण त्यांच्याकडून आहे. त्याच्यामुळं जर असा विषय असेल तर आम्ही त्या बाबतीत पण आम्ही मान्य जिल्हाधिकारी याविषयी भेटू.
त्या रोडला नाव द्यायचं.
सर्व नागरिकांचं व त्याच्या कुटुंबियाचं सर्वांचं म्हणणं आहे की या मार्गाला कुमार अर्णव अजय सोनवणे मार्ग म्हणून या ठिकाणी त्याचं नाव द्यावं.